मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इकडं सत्या आणि मंजू दोघेजण आता तिथे शिकत बसलेले असतात आणि ते त्या माणसाला जो मेकॅनिकल असतो त्याला डिझेल आणण्यासाठी पाठवतात. त्याला म्हणतात की जा आणि तू डिझेल घेऊन ये. तो डिझेल आणायला जातो तर इकडं सत्या आणि मंजू ते शेकत बसलेले असतात. तर आता ते दोघंजणं शेकत असतात. तर आता ते शेकत असतात तर गप्पा पण मारत असतात. सत्या अचानक मंजूजवळ जातो, मंजूला त्याचं जर्किन काढून देतो. मंजू त्याचं जर्किन वगैरे घालते आणि ते दोघं आता मस्त एन्जॉय करतात. तेवढ्यात आता सत्या आणि मंजूचे असतात. तर आता सत्या मंजूला म्हणतो की काय हो वाघमारे, आता जायचं का आपण घरी? तर मंजू म्हणते की ठीक आहे सत्या. आता पण ते ते घरी निघून येतात. घरी आल्यावरती आता संक्रांतीचा दिवस असतो. जी मम्मी साहेब आहेत त्या मंजूला आता साडी देतात घालायला आणि आता त्या मंजूला साडी दिल्यावरती मंजूला म्हणजे मस्त सत्या आहे तो मंजूला साडी घालायला देतो. म्हणतो की हे बघा वाघमारे, तुम्ही ही साडी घालायची संक्रांतीच्या दिवशी. मंजू म्हणते ठीक आहे आणि मंजू ती साडी ठेवते तिकडे. तर आता तिथे बलमा जो असतो तो म बलमा सत्या वाट बघत असतो, मंजू कधी साडी घालून येईल. बलमा तेवढ्यात म्हणतो की काय सत्या, गरज नाही आहे वाट बघायची, वाघमारे साडी घालून येत नसतात बघा, वाघमारे तुझी साडी घालणारच नाही आहे मी सांगतोय ना, असं म्हणतात. तर आता लगेच म्हणतो की काय बोलतोय तुला कळतंय का? तर आता लगेच ते म्हणतो की हो खरंच नाही घालणार वाघमारे साडी तुझी. तर आता लगेच जो हे आहे बल सत्या तेवढा तिथे मंजू समोरून साडी घालून येते. सत्या बघून आनंद होतो. तर इकडे आता मम्मी साहेबांचा वेगळाच प्लॅन होतो. त्या काही माणसांना फोन करून सांगतात मंजूला किडनॅप करायला आणि म्हणतात त्या नेबरटला किडनॅप केलंच पाहिजे. तर जी मंजू असते ती तिथे साडी घालून उभा असते. तेवढ्या तिकडे मंजू मम्मी साहेब सांगतात की हे बघा ती वाघमारे तिथे साडी घालून येणार आहे, काळ्या कलरची साडी आहे, तिला तिथून किडनॅप करायचं आणि ते माणसं तिला तिथून घेऊन जातात किडनॅप करून. आणि इकडे आता जो सत्या आहे तो बघायला येतो तर मंजू तिथे नसते. सत्या खूप आवाज देतो, वाघमारे वाघमारे म्हणतो पण मंजू नसते. बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.